मुंबईत आयोजित वेव्ज परिषदेच्या पार्श्वभूमीवर नेटफ्लिक्सचे सहमुख्य कार्यकारी अधिकारी टेड सारँडोस यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. सारँडोस यांच्याशी फलदायी चर्चा झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पुढील पाच वर्षात नेटफ्लिक्स भारताकडे एक महत्त्वाची बाजारपेठ म्हणून कशाप्रकारे पाहतं याबद्दल चर्चा झाल्याचं ते म्हणाले. महाराष्ट्र राज्य आणि नेटफ्लिक्स यांच्यातील माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रात कौशल्य विकासासाठी संभाव्य सहकार्यांचा शोध घेत या प्रक्रियेत ग्रामीण महाराष्ट्राच्या सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध कथा सांगण्यासाठी एकत्र येण्यावर चर्चा झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. टेड सॅरँडोस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीचं कौतुक करत वेव्ज परिषद आयोजित केल्याबद्दल भारत सरकारचं अभिनंदन केलं. मोशन पिक्चर असोसिएशनचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी चार्ल्स रिव्हकिन यांनी देखील आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. एकोणीसशे तेरामध्ये जेव्हा भारतातील पहिला पूर्ण लांबीचा चित्रपट राजा हरिश्चंद्र प्रदर्शित झाला, तेव्हापासून भारतातील समृद्ध चित्रपट निर्मिती संस्कृतीची रिव्हकिन यांनी प्रशंसा केली. यावेळी जगातील सर्वोत्तम स्टुडिओ आणि महाराष्ट्र राज्य यांच्यातील संभाव्य सहकार्य, चित्रपट निर्मात्यांना मिळणारं प्रोत्साहन तसंच माध्यम आणि मनोरंजन यासारख्या अत्यंत सर्जनशील आणि कल्पनांनी प्रेरित क्षेत्रात बौद्धिक संपदा संरक्षणाची गरज याबद्दल चर्चा झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. वेव्जमध्ये उभारलेल्या